नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी आपल्या स्वयंपाकासाठी रोज भाजीसाठी खसखस वापरतो ती खसखस कुठं पिकवली जाते, कशा पद्धतीने पिकवली जाते, कोणत्या राज्यात पिकवली जाते, तुम्हाला तर तिचा भाव माहीतच असेल की खसखस किती महाग असते. त्यामुळे ते एक शेतकऱ्यांचं पीक आहे. मात्र यासाठी काय गोष्टी गरजेच्या असतात या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मात्र एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला माहिती झाली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, खसखस हे पीक असं मसालावर्गीय पीक आहे, औषधी पीक आहे आणि रसायनयुक्त पीक आहे. आणि या पिकापासून आपल्याला मसाल्यासाठी म्हणजे खाण्यासाठी उपयोग केला जातो, औषधी गुणधर्म असतात, त्यापासून रसायन सुद्धा मिळत असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, खसखस हे पीक हिवाळ्यामध्ये येत असतं, कारण याला थंडी जास्त लागत असते. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये याची पेरणी केली जाते आणि मार्च एप्रिलमध्ये हे पीक काढायला सुद्धा येत असतं. यासाठी जमिनीची माती काळी आणि लाल अशी मिश्रित माती लागत असते. हवामानाचं सांगायचं तर याला थंड हवामान पोषक असतं. आणि महत्त्वाची गोष्ट, याची पेरणी करताना थोड्या थोड्या अंतरावर याच्या रोपांची संख्या ही लागवड करावी लागते. आणि पाण्याची सोय म्हणजे सिंचन, तर यासाठी एकदम मोजकं पाणी लागत असतं आणि मोजकं पाणी दिल्याच्या नंतरच चांगलं पीक येत असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे याची काढणी कधी करायची, तर ज्यावेळेस हे पीक फुलोऱ्यामध्ये असतं, त्याच्या शेंगा असतात आणि शेंगा आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये एक दाणे मिळतात आणि त्या माध्यमातून मग त्याची काढणी करावी लागते. आणि त्या ज्या शेंगा असतात त्यामध्ये जे दाणे असतात त्याला धुतल्याच्या नंतर मग आपल्याला त्या माध्यमातून त्याची खसखस मिळत असते. आणि जे खसखसीचे दाणे मिळतात त्या दाण्यापासून तेल सुद्धा तयार होतं. त्यानंतर आपण जे रोजचं जेवण करतो त्यामध्ये मसाला असतो, त्या मसाल्यामध्ये सुद्धा खसखसीचा उपयोग केला जातो. त्यानंतर जे खसखसीमध्ये रसायन निघत असतं ते रसायन औषधी गुणधर्मासाठी सुद्धा उपयोगी पडत असतं. त्यामुळेच आपल्या खाण्यामध्ये खसखस सुद्धा खाणं तितकंच गरजेचं असतं. आता राहिला मी मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न की खसखसीचं उत्पादन कुठं घेतलं जातं, तर उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये खसखसीचं उत्पादन घेतलं जातं. मात्र महत्त्वाची गोष्ट यासाठी की खसखस लागवड करताना आपल्याला सरकारची परवानगी घ्यावी लागते. सरकारच्या परवानगीशिवाय खसखस लागवड करता येत नाही, कारण खसखसीपासून अफू सुद्धा निर्मिती होत असते. त्यामुळे आपल्याला परवानगी घेतल्याशिवाय ही खसखस लागवड करता येत नाही. आणि महाराष्ट्र आणि इतर कोणत्याही राज्यात जर लागवड करायची असेल तर आपल्याला याची अगोदर सरकारकडून परवानगी घ्यावी लागते आणि परवानगी घेतल्याच्या नंतरच आपल्याला लागवड करता येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती खसखस लागवडी संदर्भातील माहिती की खसखस कुठं लागवड केल्या जाते, कशी करावी लागते, त्यासाठी काय परवानगी घ्यावी लागते, अशी सविस्तर माहिती होती. माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.